1761 मध्ये उभारलेल्या Pune शहरातील तुळशीबागेत राम मंदिरात रामनवमी श्रीराम जयराम जय जय रामच्या घोषात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी महिला तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. 1761 मध्ये उभारलेल्या शहरातील तुळशीबागेतील राम मंदिरात रामनवमी श्रीराम जयरामच्या घोषात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी महिला नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. पेशवे काळात सरदार खासगीवाले यांच्याकडून जागा घेऊन तुळशीबागवाले यांनी हे मंदिर बांधले. मुख्य मंदिरातील मूर्ती संगमरवरात घडवण्यात आल्या. या मंदिरात रामनवमीच्या निमित्त रामजन्मावर आधारित कीर्तन ठेवण्यात आले. कीर्तन झाल्यानंतर 12 वाजून 40 मिनिटांनी रामजन्मोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी महिलांनी फुलं तसंच गुलाल उधळला. यानंतर मंदिर परिसरात लाडूचे वाटप करण्यात आले. तगंजीवाले यांच्याकडून सुताच्या कापडाचा तुकडा वाटण्यात आला. हा कापडाचा तुकडा जर घरी ठेवला तर घरात आर्थिक स्थैर्य प्राप्त होते, शांती नांदते असा समज आहे. त्यामुळे हा दोरा घेण्यासाठी नागरिकांची झुंबड उडते. यावेळी रामदास तुळशीबागवाले यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
हे तुळशीबाग राम मंदिर 1761 साली नारोप्पाजी तुळशीबागवाले, सर सुभेदार या त्यांना पदवी होती. सर सुभेदार नारोप्पाजी तुळशीबागवाले यांनी 1761 साली बांधलेलं आहे आणि तेव्हापासून आजपर्यंत म्हणजे हा जो 256वा वर्ष आहे. या 256व्या वर्षी न एकही खाडा न होता हे कंटिन्युअस हा उत्सव चालू आहे. मध्ये महायुद्ध झाली, जे काय प्रसंग आले, पण हा उत्सव कधीही थांबलेला नाही. आणि याची जी प्रथा आहे उत्सवाची, आमची उपासना आहे, रामाची उपासना आम्ही जी करतो, ही रामदास स्वामींनी सज्जनगडावर ज्या प्रकारे उपासना चालू केली त्याच धर्तीवर आम्ही इथे तुळशीबागेत रामाची उपासना चालू ठेवलेली आहे. गुढीपाडव्याला आमचा उत्सव सुरू होतो. आज रामजन्म होतो नवमीला, नंतर एकादशीला आमचा रामराज्याभिषेकाचा कार्यक्रम असतो. तो कार्यक्रम झाल्यानंतर हनुमान जयंतीचा उत्सव होतो आणि सर्व हनुमान जयंती झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी सत्यनारायणाची पूजा करून हा उत्सव आम्ही समाप्त करतो.
एक तुम्ही सूत वाटता त्याच्याबद्दल काही.
आणि रामाचा जन्माच्या दिवशी रामाचा पोशाख जो आहे हा पोशाख आम्ही.
प्रतिनिधी रोहन गवळी, Jeevan News, Pune.